राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. आणि आज आहे mahashivratri. तर सकाळचं सगळं आवरून झाल्यावर मी आत्ता लागली आहे फराळ बनवायला. तर फराळासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू मी आता इथे काढून घेतलेल्या आहेत आणि तयारी जी आहे फराळाची तर ती चालू केली आहे. मुलींना व्हेपर्स आवडतात म्हणून व्हेपर्स तळून घेते आहे. मुलींना चकली आवडते म्हणून चकलीही तळून घेते. आणि ही साबुदाण्याची चकली जी आहे ती घरी बनवलेली. त्याच्यानंतर ह्या कमी तिखटाच्या मिरच्या ज्या धीरजरावांना आवडतात तळलेल्या, तर त्यांच्यासाठी या कमी तिखटाच्या मिरच्या आणि या जास्त तिखटाच्या मिरच्या मला खायला आवडतात म्हणून या जास्त तिखटाच्या मिरच्या. तर आता तळण करून झालेलं आहे आणि त्याच तेलात मी आता साबुदाणे परतून घेणार आहे. त्याच्यासाठी आधी मी कापून घेणार आहे बटाटे. तर इथे मी बटाट्याचे बारीक बारीक स्लाइस जे आहे ते करून घेणार आहे. आणि मग आपल्याला लागणार आहे मिरची. तर इथे मिरचीही मी कापून घेते आहे आणि तेलात टाकलं आहे मी जिरं, इथे टाकले आपले बटाटे बारीक चिरलेले, त्याच्यानंतर टाकली आहे मिरची आणि थोडंसं मीठ टाकून दिले जेणेकरून सगळं बटाटे आणि मिरचीला मीठ लागेल. त्याच्यानंतर भिजवलेले साबुदाणे टाकले, परतून घेतलं आणि मग टाकले शेंगदाण्याचं कूट, टाकलं थोडं चवीनुसार मीठ. हे सगळ्या वस्तू छान परतून घेतल्या आणि आपला इथे जो फराळ आहे तर तो रेडी आहे. फराळ करून झाल्यावर घेतली थोडीशी दुपारची विश्रांती आणि मग मुलींना जायचं होतं मामीकडे, सुट्टी होती म्हणून. तर आता इथं मुलींना मी मामीकडे सोडून येते आहे आणि त्याच्यानंतर मग मी आणि धीरजराव जाणार होतो मंदिरामध्ये. तर जवळ जे मंदिर आहे तिथे छान अशी सजावट झालेली mahashivratri निमित्त. पण बाहेर पडल्या पडल्या नेहमीप्रमाणे आम्हाला लागली ती म्हणजे खूप जास्त अशी ट्राफिक. तर गाडी पुढे सरकत सरकतच भरपूर वेळ लागला, म्हणून मग आम्ही ठरवलं गाडी एका साईडला लावायची आणि पायी पायीच पुढे दर्शनासाठी जायचं. आणि mahashivratri रस्त्याच्या दुतर्फा खूप सुंदर अशी सजावट केली होती आणि रस्ता खूप सुंदर दिसत होता. आणि इथे मोठं असं स्क्रीनही लावली होती, जी मंदिरातली मूर्ती होती तर तिची सगळी पूजा बाहेर दिसत होती. आणि सगळीकडे खूपच गर्दी असल्यामुळे मग आम्ही थोडा वेळ बाहेर उभे राहिलो आणि नंतर कळलं की तिथे कोणीतरी आमदार वगैरे येणार आहेत आरतीसाठी. तर मग त्यांनी आतमध्ये दर्शनासाठी सोडायचं बंद केलं होतं आणि तिथे आता आरती होणार होती आणि मग परत दर्शनाचं चालू होणार होतं. मग आम्ही ठरवलं की बाहेरूनच नमस्कार करून घ्यावा, कारण धीरजरावांचं ऑफिस चालू होतं. तर आम्ही थोडाच वेळ आलो होतो आणि मग इथे बाहेरूनच आम्ही नमस्कार करून घेतला, बाहेरूनच आम्ही कळसालाही नमस्कार करून घेतला आणि छानशी सजावट बघून छानसं शिवमय होऊन आम्ही आता परत जायला निघालो. आणि तेवढ्यातच आरतीला पण सुरुवात झालेली, म्हणून मग थोडा वेळ साईडला उभे राहून आम्ही आरतीही करून घेतली.
हलके उठले एका चोकाने प्रार्थना केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी.
मंदिराच्या जवळचं प्रसाद वाटपाचंही काम होतं चालू, तर तिथून प्रसाद घेतला. संध्याकाळचा फराळ आता या प्रसादावरच होऊन जाईल. आणि मग घरी जायला निघालो तर तिथे होते काही पुस्तकांचे आणि खेळण्यांचे स्टॉल, तेही बघितले. तर तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज होता आपला womensday म्हणजे महिला दिन, तर शिवाशंभूच्या स्कूलमध्ये तेही सेलिब्रेशन झालं, तर त्याच्याही तुम्हाला खूप शुभेच्छा. भेटू पुन्हा.